साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आलीये तुझ्यासवे सारे हवेचा पुढचा भाग. कथा सुरू करण्याआधी तुम्हाला रिक्वेस्ट करेन की प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आधीचे पार्टसुद्धा ऐकून घ्या. चला सुरुवात करूया तुझ्यासवे सारे हवे भाग 33. श्रीरामची वाट पाहण्याशिवाय मुग्धाला आता काहीही इलाज नव्हता. आज सगळं सत्य तिच्या समोर होतं, पण फक्त समोर नव्हता तर तो जणू त्याला किती त्रास झाला असेल स्वतःपासून तिला दूर करून, याची जाणीव आता नियती मुग्धाला करून देत होती. आयुष्याच्या अशा वळणावर तू मला भेटला जिथं मी माझा विश्वास हरवत चाललेली. त्या अडचणीच्या प्रसंगात अचानक तू एखाद्या राजकुमारासारखं धावून आलास काय आणि माझा जीव वाचवलास काय. प्रेमात पडणं तर बरंच होतं, तेही तुझ्यासारख्या साध्या सरळ माणसाच्या. मी नकळत गुंतले श्रीराम, तू होतासच तसा, अगदी प्रभू श्रीरामांसारखा. पण सगळं आयुष्य जगायला बहाल करून तू स्वतः मात्र दूर निघून जावंस, तेही जाणीवपूर्वक, हे असं कोणीही नाही करू शकत. वेद म्हणाला, ते काही चुकीचं नाहीये, श्रीराम वेगळा आहे, खरंच खूप खूप वेगळा आहेस तू श्रीराम. किती त्रास झाला असेल तुला या सगळ्याचा. सगळा त्रास एकट्याने सहन केला, मला अंधारात ठेवून, माझा द्वेष पत्करून. पण का श्रीराम, मला नाही आवडलं यार. अन आता मला तुला पाहायला भेटायला जीव कासावीस होतोय तर तूच नाहीस. This is not done. किती गिल्टी वाटतंय मला माहितीये, पण माझं हे गिल्ट तू भेटेपर्यंत असंच लागून राहील रे मनाला. किती वाट पाहायची मी आता. कासावीस झालीये रे ही धरणी तुला भेटायला, तुझे थंडगार तुषार झेलायला. आणखी किती वाट पाहायची मी. हे आभाळ ही भरून येतंय पण बरसतच नाही. मोर ही नाचून थकून जातील पण तुला का आता माझी आठवणच येत नाही. या आयुष्यावर आणि या श्वासावर फक्त तुझा आणि तुझाच अधिकार आहे श्रीराम. मी जिवंत आहे तर फक्त तुझ्यामुळे. मी जिवंत होते म्हणूनच समरदादा आणि आई मिळाले. तूच मला माझं असं हे जीवाभावाचं कुटुंब दिलंस आणि मी त्यांच्याच प्रोत्साहनामुळे IPS बनू शकले आणि माझ्या आईवडिलांना भेटूही शकले. सगळं काही तुझ्यामुळे. आता काय नाही, सगळं काही आहे माझ्याकडे, पण फक्त तू नाहीयेस. मला सारं काही हवंय, पण तुझ्या सोबतीने, ना की तुझ्याशिवाय. उत्तुंग आकाश खुणावतंय, स्वप्नांनाही मिळत आहेत पंख नवे. कमी आता ना कशाची, फक्त तुझ्यासवे सारे हवे.
मुग्धाची डायरी दिवसेंदिवस भरत होती. त्याला भेटायची ओढ वाटत होती, पण त्याचा काहीच पत्ता नव्हता. डायरेक्ट घरी जाणं तर बरोबर दिसलंच नसतं. त्याच्या हॉटेलमध्ये मात्र ती आवर्जून जायची. तिथे जाऊन आलं की तिला त्याला भेटल्याचं समाधान मिळायचं. यात जवळजवळ 15-20 दिवस उलटले असावेत. आज तिला वेदचा कॉल येऊ लागला. तो पाहताच तिला वेगळीच एक्साइटमेंट वाटली. वेदचा फोन यावेळी म्हणजे श्रीरामबद्दल काहीतरी बातमी कळणार. तिनं तो लागलीच उचलला. हॅलो मुग्धा, सॉरी, पण एक बॅड न्यूज आहे. Bad news? काय झालंय? श्रीराम कसा आहे? अगं हे बघ, हे सगळं कितपत खरं आहे माहिती नाहीये, पण असं कळलंय की त्याला गोळी लागली पायाला आणि तो दरीमध्ये कोसळलाय. त्याचा शोध लागत नाहीये. ओ my God. काळजी घे मुग्धा, मी जास्त काही सांगत नाही तुला, बाकीच तुला सगळं समजत असेल. आमचं लाईफ असंच असतं, but you have to stay strong. जे की त्यालाही हवं होतं तू एक स्ट्रॉंग मुलगी बनावीस आणि त्याच्यावर डिपेंड नाही राहावीस. हे सुद्धा एक कारण होतं मुग्धा, तो तुला एकटं राहायला तयार करत होता. त्याचं वाक्य ऐकून तिने डोळेच घट्ट मिटले. दाटून आलेला हुंदका बाहेर पडण्याआधी तिने आवरला. एवढंच तिच्या तोंडून बाहेर पडलं. चल ठेवतो, मी करेन आणखी काही कळलं तर तुला फोन. म्हणत तिने फोन कट केला आणि ती क्षणभर तिथेच बाहेर कट्ट्यावर बसली. तिला सुचायचंच बंद झालेलं. त्याच्यासोबतचे ते 4 क्षण एकाएकी डोळ्यासमोर तरळून गेले. नाही श्रीराम, तुझं आणि माझं एवढंच नातं नव्हतं रे, ते शब्दांच्या पलीकडलं होतं. असा न भेटता नाही जाऊ शकत तू, तुला अधिकार नाही तो. सगळं तू तुला हवं तसं केलंयस आत्तापर्यंत, आता तुझ्या मनासारखं नाही होणार आहे, सांगून ठेवते. अगं मुग्धा, इथे काय बसलीयेस? ऑफिसला नाही जायचंय का? हां हो जायचंय तर, म्हणत पटकन आईच्याही नकळत डोळे पुसत ती उठली आणि काहीच झालं नाही असं दाखवत ती आवरायला धावली. तिला वाटलं आईला समजणार नाही, पण काहीतरी तिला त्रास देतं हे तिच्या लक्षात आलेलंच. यामध्ये असेच दिवस निघून चालले होते. महत्वाच्या केसेसमध्ये तिने स्वतःला अक्षरशः गुंतवून घेतलेलं. घरी यायलाही तिला हल्ली लेट व्हायचा. त्यात समरचाही फोन लागत नव्हता. बहुतेक सीमेवर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आणि त्यालाही तिकडंच जावं लागलेलं. 4 महिने यातच गेले आणि युद्ध परिस्थिती काही अंशी निवळली आणि त्या रात्री समरने मुग्धाला पहिला फोन केला. समरचा येणारा फोन पाहून तिनं लागलीच उचलला आणि ती साईडला आली. हा दादा, कसा आहेस? किती दिवसांनी फोन करतोयस रे? मी छान आहे मुग्धा. आई आणि तू बरी आहेस ना? हो दादा, पण काय मुग्धा, श्रीरामबद्दल तुला काही कळलं का रे?
कशाबद्दल मुग्धा? मला अजून तरी काही समजलं नाहीये. Hope for best. तू कधी येतो आहेस? तेच सांगायला फोन केलाय. मी 2 दिवसांनी येतो आहे. एक महिनाभरासाठी सुट्टी मिळाली आहे. जरा एका चकमकीत जखमी झालोय, फार काही नाहीये. होऊन जाईन मी बरा. काय? आणि हे आत्ता सांगतो आहेस? अरे बोलला का नाहीस मग? मुग्धा, मुग्धा पॅनिक नको होऊस. आणि हो, हे नेहमीच आहे ग आमच्यासाठी. It's normal. आईला नको सांगू, उगाच तिला टेन्शन नको. आल्यावर बघू. बरं, काळजी घे. मी वाट पाहते. मला सांग येणार आहेस तेव्हा मी येईन न्यायला. हो, चल ठेवतो, म्हणत त्यानं फोन ठेवला. काय ग, कोण होतं? आईनं मागून येत विचारलं. अगं समरदादा होता. 2 दिवसांनी येणार आहे तो महिनाभरासाठी, तेच सांगत होता. बरं झालं ग, काळजीच वाटत होती त्याची. पण मुग्धा, गेले काही दिवस पाहते तू पण हल्ली स्वतःला बिझी करून घेतलंयस. काही त्रास देतंय का मनाला? मला सांग ना. आई, असं काही नाही ग. ते तू मागे लागतेस ना सारखी लग्न वगैरेसाठी, म्हणून म्हटलं आपलं बिझी व्हावं. मुग्धा आपलं काहीतरी सांगून रिकामी झाली. मुग्धा, आई नसेल मी तुझी, पण कळतं हा मला. काय आहे सांग ना, काय त्रास देतय? तशी ती आई म्हणत आईच्या कुशीत शिरली. आई, तुझ्यापासून काय लपवू, मी श्रीरामला खूप मिस करते. खूप प्रेम करते ग मी त्याच्यावर. तो गायब झालाय आणि हे कळल्यापासून मनच अस्वस्थ झालंय. तो यायला हवा आई, तो यायला हवा. वाट पाहायचाही कंटाळा आलाय ग मला आता. मी आज आहे ते त्याच्यामुळेच. काय बोलतेस तू हे मुग्धा? अच्छा, तर ही भानगड आहे. आणि तुला श्रीराम आवडतो हे कधी बोलली नाहीस ते? नाही बोलले, कारण मलाच तो नीट कळला नव्हता. खूप अधुरं असं फिलिंग येतं हल्ली. सगळीकडे यश कीर्ती मिळवते तुझी मुग्धा, पण त्याच्याशिवाय खुश नाही राहू शकत आहे, हेच सत्य आहे. मुग्धा, हेच असं नाही बोलावं. जे व्हायचं ते होतं. कोणी कोणासाठी नसतंय ग थांबत. पण जर असेल तो तुझ्या नशिबात तर नक्की येईल तो. आणि नाही आला तरीही स्वीकारता यायला हवं. ट्राय करते ग मी, तो मिळणार नाही यासाठी नाहीयेच ग दुःखी. पण आमच्यात झालेल्या गोष्टी, I mean सगळंच अपूर्ण राहिलंय. कसं सांगू? निदान एकदा जरी बोलता आलं असतं तर मी एक्सेप्ट केलं असतं ग. पण कधी कधी एक्सेप्ट करून टाकावं मुग्धा. काय सांगावं, नशीब आपल्याला वेगळं काही सरप्राईज देणार असेल. आणि हो, म्हणून तुला यश आवडतो का विचारलं तर नाही बोलायचीस, हो ना?
मग बोलली का नव्हतीस तो आलेला तेव्हा? कारण नको त्या गैरसमजात गुरफटलेली तुझी मुग्धा. सगळं समजायची पात्रता होती का तिची? काय माहीत काय आहे नियतीच्या मनात, काहीच कळत नाही ग. प्रेम खरं आहे तर भेटेल नक्कीच, नको जास्त विचार करू. झोप बरं आता शांत. आई तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवत म्हणाली. मी आज इथेच झोपते आई, तुझ्या शेजारी. तुझ्याशी बोलून खूप छान वाटतंय बघ. बरं मी लाईट्स बंद करते, म्हणत आईने लाईट्स बंद केल्या आणि दोघीही झोपल्या. मुग्धा आडवी तर झाली, पण तिला झोपच येत नव्हती. आई सांगते तसं तर तसं तो खरंच नाही असं स्वतःला समजवायचा ती आज प्रयत्न करत होती, पण ते तिला स्वीकारताच येत नव्हतं. आज समर येणार होता, पण ती नेमकीच बिझी होती. तिने पटकन त्याच्यासाठी प्रायव्हेट कारची व्यवस्था केली. पुणे स्टेशनवरून डायरेक्ट घरी पोहोचविण्याची त्याची सगळी व्यवस्था करून ती तिच्या कामात बिझी झाली. आजचा तिचा दिवस कामातच निघून गेला आणि लवकरच जायचं आहे हेही ती जवळजवळ विसरलेलीच. तिच्या लक्षात आलं तसं तिने काम आटोपतं घेत घरी जायला निघाली. समरदादाला जे भेटायचं होतं. मुग्धा घरी आली तर आई किचनमध्ये जेवणाची तयारी करत होती. ती पहिली किचनमध्येच आली. आई, दादा कुठं आहे? अगं त्याच्या रूममध्ये. केवढं लागलंय त्याला, म्हणाले वरतीच आराम कर, मी घेऊन येते इथं जेवण. ओ हो का, मी आलेच त्याला पाहून, म्हणत मुग्धा डायरेक्ट धावतच समरच्या रूममध्ये आली. दादा, समर दादा कसा आहेस? हा असा आहे, तो म्हणाला तशी भावूक होत ती त्याला बिलगली. ओय IPS madam, असं रडतं का कोण? मी रडत नाहीये हा, तुला असं पाहून हर्ट झालं. मुग्धा, आता आधी डोळे पुस, कारण अगं तुझ्यासाठी एक छान बातमी आहे माझ्याकडे. हा, कसली बातमी, बोल ना. ती डोळे पुसत पटकन म्हणाली, श्रीराम सुखरूप आहे. काय, खरंच? कुठे आहे तो, सांग ना प्लीज. अगं त्याला वाचवलं गेलंय, फक्त एवढंच की गोळी लागली आणि तो खाली दरीत कोसळला. सुदैवाने वाचलाय तो एका झाडाच्या आधाराने, पण पायाला गंभीर दुखापत आहे. आता बऱ्यापैकी कव्हर झालाय आणि पुण्यातही या 2 दिवसात येईल. पण मग हे परवाच का नाही सांगितलं तू? अगं फोनवर अशा बातम्या द्यायच्या असतात का? तू सांग. ओ हो, तेही आहेच, पण आत्तापर्यंत आर्मी हॉस्पिटलमध्ये होता तो. अशा बातम्या बाहेर येऊ द्यायच्या नसतात, सो नाही बोललो फोनवर, नाहीतर मीडियावाले माहिती आहेत ना. हो I know, पण मग तू भेटलास का त्याला?
मी ज्या हॉस्पिटलमध्ये होतो तिथेच भेटला तो मला योगायोगाने. तेव्हा कुठं मला माहीत झालं. म्हणजे बोललास ना त्याच्याशी नॉर्मली सगळं विसरून? हो ग, कळतं मला. तुझ्या आधी माझा फ्रेंड आहे तो. मी तरी काय खूप वाईट आहे का ग सगळं मनात धरायला, तेही अशा वेळी? हां, बरं मग कसा आहे तो दादा? आहे, बरा आहे. Thank you समर दादा, म्हणत ती त्याला पुन्हा बिलगली. आता खुश झालीस ना? अशीच खुश राहा, तो तिच्या डोक्यावर थोपटत म्हणाला. मी आलेच तुझ्यासाठी जेवण घेऊन, म्हणत ती उठणार तर त्याने तिचा हात पकडला. अगं थांब मुग्धा. कशाला? मी पण खाली येतो, उलट मला खाली जायला हेल्प कर. Are you sure ना दादा? हो ग, चल. तो म्हणताच ती त्याला खाली जायला हेल्प करू लागली. श्रीराम आता लवकरच भेटणार याने मनातून ती अतिशय आनंदी होती. आता फक्त हे 2 दिवस त्याची वाट पाहावी लागणार होती आणि त्यानंतर मात्र तो तिच्या समोर असणार होता. फायनली फायनली ती वेळ आली आहे त्या दोघांच्या भेटण्याची. बघूया त्यांची ही भेट कशी होणार आहे. त्यासाठी ऐकत राहा तुझ्यासवे सारे हवे. कथा आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.